नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता वाजलेत पाच, आपण निघालोय कामावर. तर सगळ्यात आधी तुम्ही हा व्हिडिओ पहा. बघितला व्हिडिओ, काय वाटतं? आता जर झोपेत जर मुंबईची ट्रिप पडली तर रूम पार्टनर ॲक्सेप्ट करणार नक्की, पण मुंबईपर्यंत जाऊस तर त्याला झोप कंट्रोल होईल का? का तर झोपेतून लगेच ट्रिप पडलेली म्हणजे तुम्हाला ड्रायव्हर लोकांना काय सांगायची गरज नाही की बुवा काय परिस्थिती असते. आणि जे कस्टमर पण पाहतायत, ज्या त्यांना क- समजत असेल की बुवा झोपेत असणारा माणूस त्याला मुंबईची ट्रिप पडली तर मुंबईपर्यंत झोप कंट्रोल होते का? आणि हे ह्याला हे फक्त आपल्या आमच्या रूम पार्टनरला बी दोष देऊ देऊन उपयोग नाही का? तर बरेच ड्रायव्हर लोक असे करतात, त्यातला मी सुद्धा एक आहे. मी सुद्धा असं रात्रीचं चालू ठेवतो आणि मग झोपतो. का तर पोट भरण्यासाठी कुठं ना कुठं ट्रिपा ज्या आधी सहजासहजी मिळायच्या आता त्या मिळत नाहीत, त्याच्यामुळे हे असे आम्हाला धंदे करावं लागतात. आणि विषय राहिला हा, हे मी कशासाठी दाखवतोय की बुवा जर असा झोपेतून उठणाऱ्या ड्रायव्हरला जर पाच मिनिटं तुम्ही फ्रेश होण्याचा वेळ दिला का तर कस्टमर लोक आपण पाहतो की जर सी एन जी भरायचा म्हणलं तरी इतके ड्रायव्हरला बोलून दाखवतात की मापच नसतो. त्याच्यामुळे जर तुम्ही असं रात्रीचं किंवा पहाटेचं प्रवास करणार असाल आणि ड्रायव्हर जर पाच मिनिटं कुठं फ्रेश होण्यासाठी थांबत असेल तर त्याला नक्की थांबून देत जा. का तर बरेच लोक सी एन जी भरायला थांबला ड्रायव्हर तरी पण असे बोलून दाखवतात जसे काय त्याचं विमानच सुटणार आहे. ही गोष्ट ती त्यांना समजत नसते. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ की भावांनो आम <laughs> आता जाऊ द्या, चला द्या विषय सोडून. आता वाजले तर पाच आणि आपण चाललोय सी एन जी भरायला. मस्तपैकी आता करू लॉग इन. उबेर तसं लॉग इन केले, आज इंटरसिटी लावून बसू मस्तपैकी. पडली तर ठीक आहे, तसं म्हणाय पडेलच का तर लोकलमध्ये पाहिजे तसं काम होत नाही. गाडीची उगाच हाल होते, म्हणजे लोकलमध्ये काम करायला कामच होत नाही, तुम्ही कसं बी करा असा विषय आहे. मुंबईत जाऊन आलं तरच पैसे होतात. आता बघू जे होईल ते होईल, ट्राय तर करू. पाच वाजता उठून चालतो करतोय, आमचा रूम पार्टनर झोपेत ट्राय करतोय. म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी टेक्निक हो, काय सांगावा. वाईट परिस्थिती आली टॅक्सी बिझनेसवर. चला आता भरूया सी एन जी. सी एन जीला पण एकच लाईन चालू आहे भाऊ, अवघड आहे. काय म्हणता?
खूप धंदा करता तुम्ही मुंबईला जाऊन.
बरं आहे का? हां,
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
मला तेच म्हणलो, गाडी नंबर आहे का मग म्हणलं उतरून.
युट्यूबला
<laughs>
माणसं दोन चार गाड्या घेतल्या तर माणसांना काय युट्यूबला येतात का चांगले व्ह्यू वगैरे?
येतो.
मस्त आहे ना?
हम्म.
तुम्ही बरं ओळखलं राव. <laughs>
मी गाडी तिथून काढली का तुम्हाला ओव्हरटेक मारलं कोपऱ्यात तिथं.
हा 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 हा.
मग इथं आल्यावर ह्याला म्हणलं युट्यूबवाला आहे का बघ म्हणलं मध्ये.
<laughs> आता सीएनजी भरत असताना मस्तपैकी सबस्क्रायबर मित्र भेटले आपले, तर एकदम बरं वाटलं, मनच खुश खुश प्रसन्न झालं राव. का तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, सहा महिने अगोदर मला कुत्रं सुद्धा विचारित नव्हतं की बा तू कसा आहे कुठे आहे. आता आता लोक म्हणजे येऊन समोरून येऊन ओळख देतात ना की बा आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो असं तसं, इतकं भारी वाटतं याच्यानी मापच नाही. म्हणजे कसं सेलिब्रिटी असल्यासारखीच फिलिंग येते. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो मित्रांनो, ज्यांच्यामध्ये कसं आहे लाज शरम सोडा आणि अशा गोष्टीमध्ये आपण पुढं आलं पाहिजे. आता पैसे येतात ती वेगळी गोष्ट आहे, पण एक वेगळी अं, ओळख निर्माण होते. आता म्हणजे तुम्हाला सांगतो, मला सहा महिन्यापूर्वी कुत्रं सुद्धा विचारित नव्हतं ती कोण आहे, म्हणजे आता समोरून लोक इतके रिस्पेक्ट देतात ना, तो बदल जाणवतो त्याच्यामुळे. आणि मी असं काय जगावेगळं असं काही केलं नाही, तुमच्यासारखाच एक सर्वसामान्य टॅक्सी ड्रायव्हर आहे, तुमच्यासारखाच धंदा होतो माझा. मी तुमच्या म्हणजे जगावेगळं असं काहीच नाही, फक्त मी माझी कला जे आहे ते रिॲलिटी कॅमेऱ्यात बोलून दाखवतो, त्याच्यामुळं डिमांड आहे असा विषय होतो. नाही तर मी पण तुमच्यासारखाच एक आहे, तुमच्यातलाच एक आहे. पण ज्यां ज्यांच्या लोक ज्यामध्ये कला आहे किंवा काहीतरी बोलून दाखवण्याची गरज आहे. आता माझ्यापेक्षा लय टॅलेंटेड माणसं आहेत ओला उबेरमध्ये, भरपूर धंदा होत करतात, पण ते असे कधी म्हणजे समोर आले नाहीत, असा हा विषय राहतो. पण तुम्ही जर समोर आले तर तुम तुमची कला योग्य मार्गाने जाईल असं मी सांगतो. का तर आम्हाला काय ढेकळा कळत नसताना जर आम्हा आम्ही इतकं डिमांडमध्ये येऊ शकतो. म्हणजे आता मी बऱ्याच लोकांना असं सांगतो की बा तुम्ही का नाही बनवत, तर ते बोलतात नाही आपल्याला कधी जमलंच नाही. मला बी जमलं नव्हतं मित्रांनो. माझे सुरुवातीचे फार स्टार्टिंगचे शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघा, माझीच मला लाज वाटते का मी इतकं थर्ड क्लास बी का कधी काम केलं. आणि त्यामध्ये काय लाजायची काय गोष्ट नाही, प्रत्येकासोबत हे होतं मित्रांनो. तुम्ही एक वर्ष नॉनस्टॉप किती बी भंगार व्हिडिओ येऊ द्या, रोज एक तीस सेकंदात व्हिडिओ टाका, तुम्हाला बोलून बोलून इतका कॉन्फिडन्स येतो की तुम्ही आता माझ्यासारखे निर्भीडपणे बोलू शकताय. म्हणजे सुरुवात सुरुवातीला वाटतं आला का कोणी बघ ना आपण काय करतोय, पण आता कोणी बी बघू दे, आता काय वाटत नाही. युट्यूब कडून पैसे आले तर जास्तच मजा येते, काय सांगावं. वाजलेत सहा आणि आपल्याला फायनली पडली आहे मुंबईची ट्रिप. तर चाललो आता कस्टमरला पिकअप करायला लवकर. आता वाजलेत आठ आणि आता आलोय फूड मॉलवर, मस्तपैकी नाश्ता वगैरे करतो. अजिबात ट्रॅफिक वगैरे काही नाही दाखवत एवढं. मस्तपैकी आज चांगलं नियोजन होईल असं वाटतंय, बघू आता. फ्रूट प्लेट खायला, फ्रूट प्लेट नाही फ्रूट ग्लास खायला. केवढ्याला असेल येऊ ग्लास? शंभर रुपयाला, शंभर. तर म्हणलं वडापाव खाण्यापेक्षा बरं आहे, नाही तर रोज रोज वडापाव खाऊन आमची तशी बी वाटत लागली. शंभर गेले तरी चालते म्हणलं, बरं आहे आपलं.
आता वाजलेत साडे दहा आणि जस्ट केलाय ड्रॉप. आता मस्तपैकी चांगले कस्टमर होते, काहीच अडचण नाही आली. आता बघू सी एन जी भरायला जातो, नाही तर काय आता नाही भरला तरी काय अडचण नाही म्हणा. का तर फोर्ड मॉलचा जो आपल्याला एस पी पंप पंपाचा एस पी पेट्रोल पंप लागतो ना, तिथं ऑनलाईन सी एन जी केला आणि तिथं आता काय जास्त गर्दी नसते. पॉईंट पण वाढवलेत त्यांनी, त्याच्यामुळं काय आता सी एन जी भरायचं आम्ही लोड घेत नाहीत. अगोदर काय करावं लागायचं, इथं आलं की आधी बंद करावं लागायचं, आधी सी एन जी भरायचं आणि मग ऑनलाईन करायचं. पण पैकी सी एन जी भरून तर आलोय, आता चाललाय आराम. बघू आता कवा पडते ट्रिप. अजून अर्ध्या तासाने जेवण मागवतो, मग कधी पडली तरी काही अडचण नाही. पण तसं म्हणाय पडायला पाहिजे, आज काही प्रॉब्लेम येणार नाही. आता वाजलेत बारा आणि मस्तपैकी झोमॅटोवरून पार्सल मागवलंय, मस्तपैकी जेवण. आता जवळजवळ मी रोजच काय करतो, झोमॅटोवरूनच मागवतो. मुंबईमध्ये फालतू गाडी फिरवतच नाही. का तर सुरुवाती सुरुवातीला अगोदर मी खूप गाडी असं फिरवायचो हॉटेल शोधायच्या नादात. हॉटेल सापडतात पण गाडीसाठी मुंबईमध्ये पार्किंगच सापडत नाही आणि जिथं पार्किंग असते तिथं जवळपास कुठं हॉटेलच नसतं. त्याच्यामुळं काय पन्नास शंभर रुपये जास्त जातात. शंभर रुपयाचं पार्सल दीडशे दोनशे रुपयाला मिळतं, पण एकदम सुखरूप गाडीत बसून खायला येतं, ती एक चांगली गोष्ट होती. आता पार्सल आणलंय, खातो मस्तपैकी, मग करतो चालू. जेवण झाले, आता केले चालू. आता जस्ट इंस्टाग्राम स्क्रोल करत होतो आणि एक व्हिडिओ आला. तसा एक त्या टाईपमध्ये काल पण एक व्हिडिओ आला. ते व्हिडिओ म्हणजे असे व्हिडिओ येतं ज्यामध्ये जे टू व्हीलर इलेक्ट्रिक गा गाड्या येतात त्या त्यांनी कुठंतरी त्यांचे कस्टमर खुश नाही आहेत आणि बरेच लोक या ट्रॅपमध्ये फसले जातात. काय होतंय, आपल्याला गो ग्रीन एनर्जी किंवा गो पर्यावरणाची सुरक्षा म्हणून इलेक्ट्रिक गाड्या प्रमोट करून विकल्या जातात, पण त्याची रियालिटी काय हे एकदा जाणून घ्या मित्रांनो. तुम्ही आता जरी फोर टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, माझ्या अँगलनी आत्ताच्या कंडिशनना इलेक्ट्रिक गाड्या सक्सेसफुल नाहीत. आणि ते आता म्हणजे ते ते कर ज्या प्रमाणात प्रमोट करतायत त्याच्या मागं काय हेतू आहे त्याचा मला माहित नाही. पण आता फोर व्हीलरचं मला एवढं डिटेलमध्ये सांगता यायचं नाही, पण टू व्हीलरचं मी तुम्हाला रियालिटी कंडिशन दाखवतो. हॅलो,
पिल्लू बोला ना भाऊ.
काय कामात आहे काय?
नाही रे, बोल ना.
अरे तुमची ती इलेक्ट्रिक गाडी आहे ती किती हजाराची घेतली होती रे तुम्ही?
छत्तीस.
छत्तीस हजार. आणि कोणत्या कंपनीची होती?
अरे ती कंपनी लई आता जुनी आहे, ती लई जुनी झालेली, कोणची माहित नाही माझ्या बी.
बर बर बर. किती दिवस चालली रे ती गाडी?
अं, ती चालली लई दिवस नाही चालली, म्हणजे एक वर्ष समज धरायचं, परत बॅटरी बदलायची ती लई ही न म्हणजे आपली आलती ना ती लई चालत नव्हती, आत्ताच्या नवीन गाड्या चालत्यात जरा.
मग आता मित्राला घ्यायची होती तर ते म्हणतो इलेक्ट्रिक घ्यावं का पेट्रोल घ्यावं. आता नवीची किंमत लई एक लाखाकडे जाते, मग एक लाखात पेट्रोल बी येते आणि इलेक्ट्रिक बी येते, कोणची घ्यायला पाहिजे?
हा. हे लई- हा. कोणची? आ, ती चालते बर का, म्हणजे एक वर्ष तर काय अडचण नाही येत.
अरे पण एक लाखात एक एका वर्षात दुराळा करायचा म्हणलं ते पेट्रोल टाकल्याला परवडत आहे ना.
<laughs> ती बी आहे रे.
हा? मग तेच म्हणतोय, काय कसं वाटत तुम्ही बऱ्याच बऱ्याच दिवस वापरली वाटतं चांगली एक दीड वर्ष. मग तेच म्हणलं तुम्हाला कसा फीडबॅक आहे तिचा?
बऱ्याच दिवस नाही, अजून बी वापरतोय, पण तिला आम्ही ना तीनदा आहे ना बॅटऱ्या बदलल्या तीनदा.
कंपनीची काय गॅरंटी वगैरे नव्हती आली की बुवा पाच वर्ष चलन, दहा वर्ष चलन अशी बॅटरी?
नाही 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 नाही, तसलं काहीच नव्हतं. सहा महिन्यात बॅटरीचं हे होतं.
सहा महिन्याची बॅटरीची गॅरंटी सहा वर्षात खराब झाली
हा, मग ते परत दहा हजार खर्च त्या बॅटऱ्यांना.
असं आहे का?
हा, मग आता मध्ये चालू केली तर तेरा नाही अठरा ते एकोणीस हजार खर्च करून चालू केली आता.
अल्ला का मग जेवढ्याची गाडी नाही तेवढ्याचा तर खर्चच झालाय.
हा,
आणि मग ती पेट्रोल गाडी घेतली परवडते ना.
पेट्रोल परवडते मग.
हा, ज्यावेळेस इलेक्ट्रिक गाड्या क्रेजला आल्या होत्या ना त्यावेळेस ह्या माझ्या मित्रांनी इलेक्ट्रिक गाडी घेतली होती छत्तीस हजाराची. आणि त्याचं असं म्हणणं आहे की इलेक्ट्रिक गाडीचा जेवढ्याचा घ्यायचा खर्च होता ना होता ना म्हणजे जेवढ्याची घेतली होती त्याच्यापेक्षा जास्त त्याचा मेंटेनन्स खर्च झालाय. बॅटरीची गॅरंटी कंपनीने घेतली नाही. आता त्याची काय म्हणजे एक म्हणजे इतकी गाडी क्वालिटी बाद नव्हती. म्हणजे ज्यावेळेस नवीन नवीनच टू व्हीलर मार्केटला येत होत्या त्यावेळेस त्यांनी अशी कुठल्या पण रॅन्डम कंपनीची घेऊन टाकली. आता ती कंपनी पण बंद झाली वाटतं. पण जवळजवळ आता मी जेवढ्या इलेक्ट्रिक गाड्यांची व्हिडिओ वगैरे इंस्टाग्रामला बघतो ना तर सगळ्यांची बोंबच आहे. जर मित्रांनो या सगळ्या गोष्टींची किंवा जो माणूस ऍक्च्युअली वापरतोय गाडी त्याला पर्सनली एक दोन लोकांना तुम्ही भेटून गाडी घेत जा. असं म्हणजे उगाच आपल्याला एक सोशल मीडियाद्वारे किंवा असं नेते मंडळीद्वारे वेगळेच वेगळंच नरेटिव्ह क्रिएट केलं जातं आणि त्याच्याद्वारे गाडी विकली जाते. आता फोर व्हीलर बी ज्या विकल्या जात आहेत, आता मला वाटतंय नेक्स्ट किती थांबा जरा सर्च करून सांगतो. आणि काय ऑन रोड किंमत येत नाही पण घोरपडी, अरे वा याच्या आईला पण फेक टाकली टाकली दिसते कोणतरी. आईला आज नशीब लय जोरदार आहे गाड्या का तर फक्त पार्सलच पोहोच करायचं आहे घोरपडीमध्ये वेस्टर्न हॉटेलला. तर मस्त मजा आहे आज टायमिंग मध्ये ट्रिप पडली आणि काय टेन्शन पण नाही, चांगली गोष्ट आहे. तर मी कुठं होतो, ती ऑन रोड किंमत काही येत नाही. तर माझ्या अंदाजे बारा तेरा लाखा पासून त्याचा बेस मॉडेल चालू होतो आणि इलेक्ट्रिक गाडी घ्यायला कमीत कमी सोळा सतरा लाख तरी लागत वाटतं. तर मी काय म्हणतो, जर पेट्रोल गाडी घेऊन त्याच्यात चार पाच लाखाचं पेट्रोल टाकलं तर ती कवर बी जाईन, तेवढी किंमत वसूल करूस तर तुम्ही ती इलेक्ट्रिक गाडी चालवणार. आणि असं बी नाही की बा टेन्शन फ्री होऊन ती गाडी चालवायची का, तर त्याच्यात तुम्ही किती बी काही बी म्हणा पण मन हा कुठंतरी मनात कुठं ना कुठं ते बॅक ऑफ the mind चालूच असतं की बा आपल्याला इथं चार्जिंग स्टेशन मिळेल का नाही असं तसं. का तर मी सीएनजी गाडी वापरतो, मला माहिती आहे की बा टाकी जरी चार पाच हे चार पाच गाड्या शिल्लक जरी सीएनजी असला तरी मला टेन्शन येते, जाते का नाही मुंबईपर्यंत, जाते का नाही पुण्यापर्यंत. तसं इलेक्ट्रिक गाडीवाले आता ह्या गाडीला तरी काय आहे की बा सीएनजीचं ऑप्शन असतं की बा पेट्रोलवर चालू शकतो.
तसं इलेक्ट्रिक गाडीवाल्याला काय ऑप्शन नाही, त्याला म्हणजे बंद पडले की बंदच आहे. तर एवढे सगळे खर्च पैसे खर्च करून तुम्ही अठरा सतरा अठरा लाख खर्च करणार, परत हे टेन्शन घ्यायला परवडत नाही मित्रांनो. आणि आज मला तर असं वाटतं की बा इलेक्ट्रिक गाड्या भारतामध्ये तरी सक्सेस नाहीत. म्हणजे मला हे म्हणायचं आहे की बुवा जर इलेक्ट्रिक गाडी जरी घेतली तरी बी तिला चार्जिंग करायला आपल्याला इन नॅचरल सोर्सेसमधून इलेक्ट्रिसिटी आली पाहिजे. आणि कुठंतरी सर्वेमध्ये का कुठंतरी मी वाचलं होतं की बुवा गुगलला आलं होतं एकदा की बुवा पेट्रोल डिझेल गाडी जेवढी आयुष्यात एवढं प्रदूषण करीत नाही तेवढी गाडीची बॅटरी तयार करायलाच करतानाच प्रदूषण होतं. जेव जेवढं प्रदूषण आपली पेट्रोल गाडी अख्ख्या आयुष्यात करते ना तेवढं प्रदूषण त्या इलेक्ट्रिक गाडीची बॅटरी तयार करायलाच प्रदूषण होतं. जर अशी सिस्टीम असेल तर गव्हर्नमेंटला पण इलेक्ट्रिक गाडी प्रमोट करायला करण्याला थोडंफार विचार करायला पाहिजे. गव्हर्नमेंट इलेक्ट्रिक गाडीवर टॅक्स फ्री फ्री करतं, टोल फ्री करतं. आणि असं बी नाही का बा समजा ठीक आहे बा आपल्याला नेचरशी काय घेणं देणं नाही, पण असं बी नाही का बा इलेक्ट्रिक गाडी लय परवडेबल आहे. मी यूट्यूबला आता थोड्या वेळापूर्वी व्हिडिओ पाहिला होता, तर आता झिरो पासून मला काय येत नव्हता किती पैसे लागत आहेत, पण त्याचं म्हणणं होतं की बुवा तीस टक्केपासून शंभर टक्के गाडी व्हायला टाटा नेक्सॉन सहाशे रुपये लागतात. तर असं बी नाही की म्हणा म्हणायला की बुवा लयच कमी पैसे लागते तर लय बचत होते आपली. सहाशे रुपये जर लागत असतील तर मग जवळजवळ सी एन जी एवढंच होतंय. आणि सी एन जी तुम्ही पेट्रोल गाडी घेतली त्याच्यात सी एन जी बसवला तर मग काय वाईट आहे, म्हणजे बरोबर आहे ना. आता ती, ती सहाशे रुपयात जर जाऊन जाऊन किती जाईन, सहाशे रुपयातले तर ते तीनशे ते साडेतीनशे किलोमीटर जाईन. पण ते साडेतीनशे किलोमीटर जाण्यासाठी हेडेक लई हो मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर पेट्रोल गाडी चालवली तरी म्हणजे पेट्रोल म्हणण्यापेक्षा सी एन जी गाडी म्हणू मी, सी एन जी गाडी जर चालवली तर ती समजा पेट्रोल गाडीपेक्षा एक लाख महागच येते. पण जर तुम्ही इलेक्ट्रिक गाडी पाच सहा लाख ऑलरेडी तुम्ही त्याला जास्त पेमेंट करताय आणि वरून जर ती सी एन जीच्याच रेटमध्ये जर त्याची रनिंग कॉस्ट येत असेल तर ती कुठं ना कुठं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि गव्हर्नमेंट या सगळ्या गोष्टी त्या इलेक्ट्रिक गाडीच्या बाहेर येऊनच देत नाही. अजून तो इथेनॉलचा पण तसाच विषय, अजून शंभर टक्के गाड्या त्या फ्युलसाठी जर म्हणजे सुटेबल नाही आहेत तर गव्हर्नमेंट का जबरदस्ती आणतंय मला तेच समजत नाही. का तर त्यांचे मंत्र्याचे कोणतरी पोरं का कोणतरी आहेत त्यांच्या इथेनॉलच्या फॅक्टऱ्यात, त्यांच्या त्यांचं भलं करण्यासाठी लोकांच्या जनतेला वेठेस नाही धरलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. का तर तुम्ही इथेनॉल आणताय पण आता त्याचे परिणाम दिसून येत आहेत किंवा गाड्या चालू होत नाहीत किंवा पेट्रोल ॲव्हरेज कमी देतंय. आणि <laughs> आता काय सांगावं, मी एका मंत्र्याची अशी भाषणं ऐकलेली आहेत की इथेनॉल जेव्हा मार्केटमध्ये येईल तेव्हा पंधरा रुपये लिटरने पेट्रोल भेटन, पंधरा रुपये पंचावन्न रुपये लिटरने पेट्रोल डिझेल मिळेल. पण तसं काय झालं नाही. पेट्रोल डिझेलचे भाव आहे तेच आहेत, पण E twenty पेट्रोल मात्र सगळीकडे रिलीज झाले. आपल्याला आता नाही इलाज आणि इच्छा नसली तरी तेच पेट्रोल अवेलेबल आहे आपल्याला. दुसरं म्हणजे प्युअर पेट्रोल टाकायला ऑप्शनच नाही ठेवलं गव्हर्नमेंटनी. तर कुठं ना कुठं हे फसवणूक केल्यासारखं वाटतंय. म्हणजे असं एक भाषण नाही, आता सगळीकडे सोशल मीडियावर चा तुम्ही कुठं ना कुठं ऐकलं असेल की बुवा एका नात्याचं नेत्याने असं भरपूर वेळा सांगितलं की बुवा E twenty पेट्रोल लय मस्त आहे, लय मस्त आहे. तर बरं ठीक आहे भाऊ, मस्त बी असेल, काय अडचण नाही. नवीन गाड्यांना काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम येत नाही, जुन्या गाड्यांना प्रॉब्लेम येतोय, ठीक आहे. पण तुम्ही पेट्रोलच्या किमती क- कमी करा. तुम्ही पंचावन्न रुपये म्हणला होता, निदान साठ रुपये तरी करा. इथं म्हणजे कुठंच काय होत नाही आणि गाड्यांचं नुकसान होतंय ते वेगळंच. म्हणजे फक्त फसवणूक चालली गव्हर्नमेंटची, दुसरं काहीच चाललं नाही. आणि असं नाही की बा ह्या हे सगळे निर्णय घेऊन गव्हर्नमेंट स्वतःच म्हणजे लोकांची ही करतंय, काय करतंय, मदत करतंय किंवा लोकांचं हित बघतंय. हे फक्त स्वतःच हित बघतायत. इथेनॉल तयार करण्यासाठी कुणाचा तरी हात असतो, कुणाची तरी फॅक्टरी असती, त्यांना त्या गोष्टीतून फायदा होत असतो. हे तुम्ही तुमच्या कानावर आलंच असेल की बा कुणाचा हात आहे आणि कुणाचा फायदा होतोय. सांगायचं तात्पर्य हे की गव्हर्नमेंटची जर एवढीच मर्जी असली की बा लय लय लोकांचं नुकसान होतंय, आपल्याला ग्रीन फ्युलकडे म्हणजे पॉल्युशन जे कमी करतं त्या फ्युलकडे वाटचाल करायची, तर गव्हर्नमेंटने सीएनजी पंप वाढवले असते. का तर पेट्रोल डिझेलपेक्षा सीएनजी आज मार्केटमध्ये बऱ्यापैकी गाड्यांमध्ये आहे. आणि सीएनजी कड जो गाड माणूस सीएनजी वापरतो ना त्याला भिकाऱ्यापेक्षा कमी फिलिंग येत नाही, तुम्हाला माहिती असेल. सगळ्यात कमी प्रदूषण सीएनजी करतो. आणि सीएनजी गाडी तुम्हाला माहिती आहे, जो माणूस सीएनजी वापरतो त्याला कमीत कमी एक तास तरी सीएनजी भरण्यासाठी घालावाच लागतो. तर अशी जर परिस्थिती असेल, जर गव्हर्नमेंटला खरंच चिंता आहे तर बुवा सीएनजीचं इन्फ्रास्ट्रक्चर तसं बनवा. इथं पण जाऊ द्या, त्या विषय सोडून बोलता बोलता गाडी चालवता चालवता आपला मुद्दा कुठं आली कुठं पोहोचला. पण थोडक्यात सांगायचं झालं तर गाडी प्रवाहाच्या बाहेर बाहेर जाऊन घेऊ नका. उग नरेटिव्ह तयार केलं जातं की बुवा इलेक्ट्रिक गाडी लय मस्त आहे, पण प्रत्यक्षात जो इलेक्ट्रिक गाडी वापरतो त्याचा जरा अनुभव घ्या. सीएनजी गाडी आहे म्हणजे त्याला म्हणजे लाईनीत थांबायचा हे जे एक निगेटिव्ह पॉईंट असतो, पण सीएनजी गाडीने रनिंग कॉस्ट फार कमी होते हे पण तितकंच खरं आहे. पण प्रवाहाच्या बाहेर जाऊन जे गा ज्या लोकांनी गाड्या घेतल्यात ना ते ते लोक शंभर टक्के पस्तावलेत. हे आपल्याला हे इंस्टाग्रामवर किंवा सोशल मीडियावर दिसून येतं. आता हे इंस्टाग्रामवर तो व्हिडिओ आलता म्हणून हा विषय काढला मी, तर आपला विषय कुठाली कुठं पोहोचला त्या विषय सोडून चला आता मी जवळजवळ वाशीच्या जवळजवळ आलोय, तर बघू आता <laughs> आज काय चांगला दिवस आहे म्हणावं लागेल.
साडेसहा आणि आता केला इथं वेस्टर्न हॉटेलला ड्रॉप. तर मस्तपैकी आजची ट्रिप झाली, काहीच विषय नाही. आणि मित्रांनो तुम्हाला एक सल्ला आहे की ज्यावेळेस तुम्ही असं पार्सल किंवा काही आणत असताल, थांबा एक मिनिट फोन येतोय. हॅलो,
हॅलो.
हा बोला. कोरेगाव पार्कला आहे. आयच्याने आज चतुर्थी फितुर्थी बघा जरा तुम्ही तर आयच्याने श्रावण गणपती संपला की काहीच बघा ना. <laughs> बघा की आज कॅलेंडर उघडून काय आहे. हा बघा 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 तेवढं बघा, नसलं तर काय तर मग बनवा.
बघ ना तू मग मी येते.
गाडी चालवतोय मी.
परत चतुर्थी का?
हा
परत चतुर्थी आज.
हाय बा काहीतरी दिसतंय ऑनलाईन बघा.
कुठलं आयला आहे राव.
चतुर्थी मी काय सांगतोय
आईच्या गावात रे बाबा.
तुम्हाला बी असं नेम श्रावणात मटण खायचं असतं आणि जेव्हा काय नसतं तेव्हा तुम्हाला प्राणी मात्रांवर दया करायची इच्छा होती. हा <laughs> मग थांबा एक मिनिट, व्हिडिओ बनवतोय मी, तुम्हाला कॉल करतो. रूम पार्टनरचा कॉल होता. आज चतुर्थी आणि नेमकं चतुर्थीच्या दिवशीच रूम पार्टनरला नॉनव्हेज खायची इच्छा होती. असं तर रूम पार्टनर आहे चमत्कारी. तर ते जाऊ द्या, मी काय सांगत होतो, हा ज्यावेळेस आपण असं ट्रिपला पार्सल घेऊन येतो ना त्यावेळेस एक सेफ्टीसाठी एक व्हिडिओ काढून ठेवायचा ज्याने आपल्याला पार्सल दिलंय त्याचा, की बुवा अशा अशा पार माणसाचं पार्सल मी पुण्याला किंवा मुंबईला घेऊन चाललेलो आहे, जेणेकरून जर उद्या काही त्याच्यामध्ये दोन नंबर सामान असलं, गांजा ड्रग्ज वगैरे, का तर आपण ते सामान तर काय उघडून बघत नाही, तर आपल्याकडे एक सबूत राहतो की बुवा अशा अशा माणसाने आपल्याला सामान दिलेलं आहे आणि अशा अशा माणसाकडे ड्रॉप करायचे. थोडक्यात आपण वाहन करतोय फक्त, म्हणजे हे व्हिडिओ दिसून येतं. नाहीतर उद्या जर पोलिसांनी आपली गाडी पकडली आणि कस्टमर म्हटला की माझं काय संबंध नाही, हे ड्रायव्हरचंच आहे, तर आपल्याला तिथं काय बोलता येत नाही. त्याच्यामुळे जर असं तुम्ही आता आपल्यासोबत कस्टमर नसतो अशा वेळेस, पण आपली गाडी उद्या पोलिसांनी पकडली तर आपल्याला काय तोंड राहतं. आणि असं तर चुकून करू नका की ही ट्रिप कस्टमर बोलतो की कॅन्सल करून चल, कॅन्सल करून अजिबात आणायची नाही असली ट्रिप, का तर ते लय महागात पडतं. उद्या जर त्या बॅगेत आपल्याला गांजा सापडला तर ते इतकं महागात पडतं की आपल्याला म्हणजे लय अवघड होतं. त्याच्यामुळं डायरेक्ट व्हिडिओ काढायचे एक की तुमचं नाव काय आहे, तुमचं हे पार्सल मी पुण्याला घेऊन चाललो आहे, जे की मी अशा वेळेस जनरली काढतो. माझा तो स्वभावच आहे की बाबा व्हिडिओ कुठल्या गोष्टीत मी काढीत असतो, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम येत नाही. आता वाजलेत आठ आणि मस्तपैकी आलोय आता रूमवर. आता जस्ट रूमवर जातो दोन मिनिटात. बऱ्यापैकी अर्निंग झालेली आहे आज. I hope की उद्या परवा दिवशी अशी डेली पडत राहावं मुंबईच्या ट्रिपा, का तर मुंबईची ट्रिप असल्यावर काही टेन्शनच राहत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.